श्रेष्ठ गुलाबराव महाराजांची भविष्यवाणी, ते असं म्हणतात, कोणालाही जन्म मिळत नाही भारत देशामध्ये, कारण एवढं का महत्व आहे?
अतिशय दुःखी होती.
तदेश प्रसूतस्य सकाशा दग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रम शिक्षेरन पृथिव्याम सर्व मानवा. जगातल्या लोकांनी आपल्याकडे यावं आणि अध्यात्माचे धडे घ्यावेत, अशा प्रकारची शक्ती आपल्या देशाची. पण मधल्या काळात पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण आपली संस्कृती खाली आली आहे. कशावरून? पेपर वाचा, बातम्या ऐका, नको नको ते भ्रष्टाचार, भयानक अशा प्रकारचे हिंसाचार, स्वैराचार, अत्याचार, अनाचार, बलात्कार, अपहरण. कुठं चालला देश? कोण जबाबदार आहे याला? आपण सर्व भाविक मंडळी या दुराचारातले नाहीत, पण आपल्यावर एक जबाबदारी आहे. आपल्या पुढच्या पिढीला चांगले संस्कार लावण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, मी माता भगिनींना विनंती करेल, प्रत्येक रविवारी मुलाला सुट्टी असते, एक एक हरिपाठाचा अभंग पाठ करून घेत चला, आयुष्याची सामुग्री मिळेल. रामायणातले प्रसंग सांगा. हिंदवी स्वराज्याची प्रस्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यात महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तर आईचा, जिजाऊ मातेचा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज बनले. याच्याकरता आपण देखील आपल्या लेकराला चांगले संस्कार लावा. माता शत्रू पिता वैरी येन बालो न पाठिता, कौमारे जात पाज्ञो धर्मान भागवतानी. लहानपणातच अशा प्रकारचे ते संस्कार लावण्याची गरज आहे. मी म्हणेल, न होऊ द्या कीर्तनकार, न होऊ द्या कथाकार, न होऊ द्या मृदंगवादक, न होऊ द्या गायक, पूर्णपणे निर्व्यसनी, सदाचारी, शुद्ध सजाचा संपन्न नागरिक होण्याची आज देशाला गरज आहे. आणि ही गरज पैशानं पूर्ण होणार नाही, सत्तेने पूर्ण होणार नाही. ही ताकद फक्त वारकरी संप्रदायामध्ये आहे.
वा, क्या बात, वा.
वारकरी संप्रदायाच हे करू शकतो. आम्ही प्रत्येक कीर्तनाच्या शेवटी परिहार देत चाललो. आम्हाला अनुभव येऊ लागला. नागपूरच्या पुढे पन्नास किलोमीटर रामटेक आहे, तिथे असाच काही दुराचार चालला, प्रयत्न केला आणि त्या भागातल्या लोकांनी ठरवलं आम्ही आळंदीच्या जोग महाराज संस्थेची उपशाखा स्थापन करू. त्याच्याकरता एका भाविकाने चार एकर जमीन, जिची किंमत चार कोटी आहे, असे आळंदीच्या संस्थेच्या नावानं रजिस्टर बक्षीस करून दिले. दहा जानेवारीला आम्ही मध्य प्रदेशमध्ये होतो. छिंदवाडा जिल्हा, अंबाडी नावाचं गाव, तपपूर्ती महोत्सव असं प्रगट केल्यानंतर शेवटी एक महाराज उठले, सांगितलं, महाराज तुमचे शब्द खाली पडू देणार नाही, आम्ही मध्य प्रदेशमध्ये आळंदीच्या संस्थेची शाखा स्थापन करू आणि तिच्याकरता माझ्यावरून अकरा कोटी रुपये मी जाहीर करतो. धुळे जिल्ह्यातल्या एका भाविकाने दोन एकर जमीन या प्रयत्न करता.